विलास बापू भुमरे यांच्या पत्नी प्रचारार्थ मैदानात. पैठण तालुक्यामध्ये दोन्ही शिवसेनेमध्ये लढत होणार असून या ठिकाणी शिंदे गटाचे उमेदवार विलासबापू भुमरे हे प्रचारामध्ये आघाडीवर असून त्यांचा विजय निश्चित मानला जात आहे. अनेकांनी फिक्स आमदार म्हणून बापूंना जाहीर केल्याच्याही बातम्या फेसबुकवर, व्हॉट्सअपवर झळकत आहे. बापूंचा विजय हा संदीपान भुमरे यांनी तीस वर्षामध्ये केलेल्या विकास कामामुळे निश्चित मानला जात आहे. बापू हे कोणावर टीका न करता फक्त विकास कामावरच मते मागत आहे. विशेष परिसरामध्ये मुख्यमंत्री यांनी लाडक्या बहिणींना दिवाळीमध्येच लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमातून सात हजार रुपये दिल्यामुळे त्यांची दिवाळी धूमधडक्यात झाली आहे. परिणामी लाडक्या बहिणींचा त्यांना प्रतिसाद मिळत आहे. त्यांच्या पत्नीही सौ वर्षाताई भुमरे यांनीही प्रचारामध्ये सहभागी घेतल्यामुळे विलासबापू यांना जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून देणार असल्याच्या चर्चा परिसरामध्ये जोरदार आहे. वर्षाताई या ग्रामीण भागामध्ये घरोघरी जाऊन ज्येष्ठ वृद्धांसह महिलांच्या गाठीभेटी घेत विलासबापूंनाच मतदान करण्याची विनंती करीत आहे आणि त्यांना महिला प्रतिसाद देत आहे. यामुळे विलासबापूंचा विजय निश्चित मानला जात आहे. वर्षाताई भुमरे यांच्यासोबतच प्रचारासाठी विवाह मांडवा येथील सुलोचनाताई साळुंक, शांताबाई नरवडे, प्रज्ञाताई कुलकर्णी, महिला बचत गटाच्या स्वातीताई भाकरे यांच्यासह असंख्य महिला बापूंच्या प्रचारासाठी परिश्रम घेत आहे.